ती तलवार घेऊन या भारतभूमीची सगळी मंदिरे शाबूत ठेवणारी अहिल्याबाई होळकर, या व्यासपीठावर असलेले या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राचे लोहपुरुष सन्माननीय पवार साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील आणि ह्या मातीला ज्या पावलांचा स्पर्श झालाय त्या सईबाईच्या सगळ्या कुटुंबाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. मग त्यात राजे पण आले. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला घटना घटना दिली आपल्याला, गरीबातल्या गरीबालाही एकाच मताचा अधिकार आणि देशाच्या श्रीमंत अंबानीलाही एकाच मताचा अधिकार, ती लोकशाही. त्या लोकशाहीचे पाईक आम्ही. ज्या छत्रपतीने हे स्वराज्य निर्माण केलं, हे रयतेचं राज्य असावं. जाती धर्माच्या भिंती तोडून ह्या स्वराज्याची संकल्पना ज्या राजाने राबवली, ते पुरोगामीचं महाराष्ट्र टिकवण्याचं काम कुणी केलं असेल तर माननीय शरद पवार साहेबांनी केलं. जाती धर्माच्या भिंती उघडून फेकून दिल्या आणि आज माझा महाराष्ट्र काय सांगतोय? धर्माचं रक्त सांडतोय, जातीचे रस्ते तयार करतोय आणि आपण गुलामगिरीच्या फौजा निर्माण करतोय. ज्या राजाच्या राज्यामध्ये ज्या मावळ्यांनी रक्त सांडून इथली माती पवित्र केली, ती माती कपाळाला लावा आणि रणजित नाईक निंबाळकर असे किती जरी आले तर माशीसारखे उडवून लावा. मला सांगायचंय, तुम्हाला विचारायचंय, ज्या रामराजे नाईक निंबाळकरांनी दोन बलकवडी एकशे पंधरा किलोमीटर पाणी आणलं मित्रांनो, त्याचा गौरव नाही केला. सर्वसामान्यांच्या हिताचं रक्षण करण्याचं राजकारण ज्या पवार साहेबांनी रामराजेंना शिकवलं, ती संकल्पना रामराजेंनी राबवली.
मी माढा तालुक्यातून आलोय मित्रांनो, दोन्हीही तालुक्याचे आमदार त्या मतदारसंघातला मी. छत्तीस गावं आमची तिकडे गेली, पंधरा वर्ष मी बबनदादाला मतदान केलंय.
आज कुर्डू सारखं गाव, अकरा हजार लोकसंख्येचं गाव, ज्या शिंदे कुटुंबाने त्या राज्यावर, त्या तालुक्यावर ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत त्यांची सत्ता असताना सुद्धा तिथली वीस हजार लोकसंख्येची गावं पाण्यासाठी बहिष्कार करतायत.
ही लोकशाहीसाठी घातक आहे. ही लोकशाही कशासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला एका मताचा अधिकार दिलाय, त्या अंगठ्याला गुलाम बनवू नका. ही गुलामगिरीची लक्तरं तुम्हाला उकडून फेकून द्यावी लागतील आणि स्वराज्याची पताका निश्चित तुम्हाला फडकावावी लागेल. ऐंशी वर्षाचं म्हातारं सुद्धा मित्रांनो वीस वर्षाच्या शिक्षकाला डोक्यावर फेटा नसला तर हात ठेवून राम राम म्हणतंय. ही शिक्षणाचा दर्जा ज्या सावित्रीने दिला त्या स्त्रियांना बदा बदा बदललं राव गृहमंत्री यांनी. आमच्या राज्याचे गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब, सध्या महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारतातली भाजप शूर्पणखेच्या भूमिकेत आहे. रामायणातली शूर्पणखा सगळ्याला माहिती आहे. पवार साहेब, रामायणात शूर्पणखा रावणाची बहीण आणि तिला लक्ष्मणाला आणि रामाला भोगायचं होतं. मग ही लोकशाही आता भाजप शूर्पणखेच्या भूमिकेत आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं या फल फलटणच्या नगरीतून, त्या सईबाईच्या रणांगणातून सांगायचंय तुम्हाला, या माढा लोकसभेला नव्हे तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मतदारांना सांगायचंय की तुम्ही आता लक्ष्मणाची भूमिका घ्या आणि ह्या भाजपचं नाक कापून टाका. तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवायची ती लोकशाही, तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवायचा आहे तर पुरोगामी महाराष्ट्र आणि पुरोगामी महाराष्ट्राची संकल्पना हा तुमच्या डोक्यावरचा सन्मान आहे, तुमच्या डोक्यावरची टोपी सन्मान आहे, तुमचा फेटा सन्मान आहे, त्याला कुणी लाथ देऊ नका. ज्या विजय दादानी आमदारकीला ज्या राम राम नावात राम आहे, पण कृती बघा, ज्या राम सातपुतेला राजकारणात जन्म दिला, गरीबाला जन्म दिला, गरीबाच्या लेकराला न्याय दिला त्या विजयदादानी गरिबीचं भांडवल करून आता त्या सोलापूरमध्ये जाऊन सांगतोय की माळशिरसचा काय विषय नाही, काय विकास नाही. मित्रांनो, ज्या ताटात खाल्लं त्याच ताटाला लात घेऊन सोलापूरला गेलेला आहे. मग सोलापूरला बी आता तसाच होणार आहे. आणि दोन्हीही लोकसभेचे मतदारसंघ तुतारी आणि पंजा येणार आहे. मित्रांनो, दोन्ही बी सोलापूरच्या जागा भाजपच्या जाणार आहेत. दोन खासदार नऊ आमदार ज्या भाजप पक्षाला दिले त्याचा एक पालकमंत्री लाव लावली जाव टिंकी बजाव, कुणी बी यायचं टिकली मारून जायचं. आमची कपाळ मस्तक आता फितूर झालेली नाहीत. आणि ज्या शहाजी बापूंनी सांगितलं रामासारखं घर असणाऱ्या माझ्या विजयदादावर त्यांनी आरोप केले, रावणाला उरावर बसवू नका. मला शहाजी बापूला फलटणच्या नगरीतून विचारायचं आहे की बापू, ज्या बाळासाहेबांच्या रक्तानी, ज्या गरम रक्ताने शिवसैनिकांनी शिवसेना उभा केली, ती शिवसेना गुवाहाटीला जाऊन तुम्ही कुणाच्या भोकांडी बसला होता?
तिथे तर कुणाची लक्तर, कुणाची वेशी. अहो, ज्या महाराष्ट्राचा सह्याद्री माझा आज रडतोय, ज्या चिमण्यांना आऊसाहेबांनी, बाळासाहेबाच्या पत्नीनी आपल्या पटांगणाच्या चिमण्यांना दाणं टाकलं होतं, ते आता चिमण्या वटवागुळ झालेल्या आहेत. म्हणून मला वेळ कमी आहे, तरी पण मी एकाच वाक्यात तुम्हाला सांगतो, उद्याची लोकसभा तुमच्या अस्तित्वाची आहे. ज्या स्वराज्याची पताका छत्रपतींनी हे रयतेचं राज्य यावं ती संकल्पना माझ्या राजाने राबवल्या आणि त्या संकल्पनेचा पाईक माननीय शरद पवार आहेत. आणि हा पाया उकडून देऊ नका कुणाला. म्हणून येणाऱ्या सात तारखेला हे तुतारी वाजवणारं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्या तुतारीचा शंखनाद एवढा एवढा होऊ द्या की महादेवाला सुद्धा वाटलं पाहिजे की भविष्यामध्ये हे राज्य त्या लेकरांच्या भविष्याचा विचार करणाऱ्या हातामध्ये द्यायचं आहे. हे स्वराज्य ही अस्मिता आहे आमची आणि ते स्वराज्य टिकवण्यासाठी या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला तरुण माझ्या पवार साहेबाच्या पाठीमाग आहे. ही संकल्पना येणाऱ्या सात तारखेला तुतारी वाजवणाऱ्या या चिन्हावर तुम्ही बहुमोल मत तुमचं द्यावं. आणि तुम्हाला माहिती आहे, राज्याचा कारभार आता कावळा कारभारी आणि गु दरबारी सगळी ढाळच घाण झाली. ही घाण तुम्हाला आता काढावी लागल. आणि स्वराज्याची आकांक्षा, जे तुमच्या मनात आकांक्षाचा किल्ला आहे, आशेचा किल्ला आहे, तो मजबूत किल्ला ठेवा, तर स्वराज्याची पताका येणाऱ्या सात तारखेला तुतारी वाजवणाऱ्या चिन्हावर तुम्ही बटन दाबून देचाल आणि तरच सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांना खरी श्रद्धांजली होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.